नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण Weekly current affairs म्हणजेच अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट दरम्यानच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे आणि महत्त्वाचा प्रश्न, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार नुकताच कोणाला मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शाहरुख खान आणि विक्रांत मेसी यांना मिळालेला आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये best actor in a leading role हा पुरस्कार शाहरुख खान चित्रपट जवान यामुळे मिळालेला आहे आणि विक्रांत मेसी यांना चित्रपट ट्वेल्थ फेल यांनी संयुक्तपणे मिळवलेला आहे. तर ही शाहरुख खान यांची पहिली राष्ट्रीय पुरस्कार विजयंती आहे. तर त्यांच्या तब्बल तेहतीस वर्षांच्या अभिनय कारकिर्दीतले महत्त्वपूर्ण हे क्षण मानला जात आहे. यानंतर विक्रांत मेसी यांचा हा देखील पहिला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आहे जो त्यांनी समर्पण आणि अभिनय कौशल्यामुळे जिंकलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दुसरा. तर गोरबिया सौर ऊर्जा प्रोजेक्टचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजस्थान या राज्यामध्ये करण्यात आले आहे. कोणत्या? तर राजस्थान या. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गोरबिया सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन राजस्थान या राज्यामध्ये नुकतेच करण्यात आले आहे. तर आपल्या भारताच्या नवीन व नूतनीकरणक्षम ऊर्जा मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी हा चारशे पस्तीस मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प बिकानेर जिल्ह्यातील नोखा परिसरामध्ये जुलै दोन हजार पंचवीस मध्ये लॉन्च केला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रकल्प तर एक हजार दोनशे पन्नास एकर क्षेत्र व्यापतो. याला पंचवीस वर्षांची ऊर्जा खरेदी करार असून तो राजस्थानमध्ये सुमारे सत्तर टक्के विजेची क्षमता अक्षय स्रोतातून निर्माण करण्याच्या राज्याच्या ध्येयाला चालना देतो. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला तिसरा. तर महाराष्ट्र राज्याचे नवीन क्रीडा व अल्पसंख्याक विकास मंत्री म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मणिकराव कोकाटे यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. महत्त्वाचा प्रश्न, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये राज्य सरकारने कृषी मंत्री मणिकराव कोकाटे यांना त्यांच्या पदावरून हटवून त्यांच्या जागी दत्तात्रय भरणे यांची कृषी खात्याची नियुक्ती केलेली आहे. तर त्यानंतर मणिकराव कोकाटे यांना नवीनपणे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास आणि औकाफ या विभागांची जबाबदारी देण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा, तर इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी नुकतीच कोणाची निवड झाली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उमा कांजीलाल यांची नुकतीच निवड करण्यात आलेली आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ म्हणजेच इग्नू पहिल्या महिला कुलगुरुपदी प्रोफेसर उमा कांजीलाल यांची निवड करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इग्नूच्या स्थापनेनंतर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सुरू झालेल्या महासंख्य पुरुष नेतृत्वानंतर त्यांची नियुक्ती ऐतिहासिक घटना आहे. तर त्यांना पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पासून कार्यवाहक कुलगुरू पदाचा अनुभव होता आणि त्यांच्याकडे एकूण छत्तीस वर्षांहून अधिक ओपन व डिस्टन्स लर्निंगचा अनुभव देखील आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला आजचा पाचवा, तर भारत देश मालदीवला किती कोटींचे कर्ज देणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चार हजार आठशे पन्नास कोटींचे कर्ज देणार आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारताने मालदीवला चार हजार आठशे पन्नास कोटी म्हणजेच सुमारे पाचशे पासष्ट दशलक्ष डॉलरची लाईन ऑफ क्रेडिट म्हणजेच एल ओ सी पाठविण्याचा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, जी मालदीवमधील महत्त्वाच्या पायाभूत सुविधा व सामाजिक प्रकल्पांसाठी वापरली देखील जाणार आहे. तर या एल ओ सीचा मुख्य उद्देश आहे मालदीवच्या विकासासाठी आणि भारत मालदीव संबंध मजबूत करण्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न आपला सहावा असणार आहे. तर नरेंद्र मोदी सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारे कितवे नेते नुकतेच ठरले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दुसरे नेते ठरले आहेत. कितवे? तर दुसरे नेते. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, नरेंद्र मोदी हे आपल्या भारताचे दुसरे सर्वाधिक काळ पंतप्रधान म्हणून इतिहास नोंदवले गेले आहेत त्यांनी. तर त्यांनी इंदिरा गांधींची म्हणजेच चार हजार सत्याहत्तर दिवसांची अखंड सेवाची सत्ता मोडून टाकली आणि आता चार हजार अठ्ठ्याहत्तर दिवस सलग पंतप्रधान पदावर राहून हा रेकॉर्ड मोडला आहे. तर हा रेकॉर्ड केव्हा मोडला? तर पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. यानंतर परंतु आपल्या भारताच्या राजकीय इतिहासामध्ये सलग पंतप्रधान पदावर सर्वाधिक काळ सेवा दिलेले नेते पंडित जवाहरलाल नेहरू हे आहेत. तर त्यांचा कुल सोळा वर्ष आणि दोनशे शहाऐंशी दिवसांचा कार्यकाळ होता. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट हा या दरम्यान त्यांचा कार्यकाळ होता. तर निष्कर्ष पाहूयात आपण महत्त्वाचा. तर नरेंद्र मोदी सलग अकरा वर्ष म्हणजेच चार हजार अठ्ठ्याहत्तर दिवस आणि पंतप्रधान म्हणून कार्यरत असून इंदिरा गांधींच्या रेकॉर्डला मागे टाकले आहे त्यांनी आणि त्यांचा कार्यकाळ सलग सर्वाधिक काळ राहणाऱ्या पंतप्रधानांच्या यादीत सुमारे दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या क्रमांकावर जवाहरलाल नेहरू उपस्थित आहेत, हेही सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सातवा, तर ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताची रँक कितवी आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, आपल्या भारताची रँक आहे एकशे पाचवी. कितवी? तर एकशे पाचवी. त्याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताचा क्रमांक एकूण एकशे पाचवा लागला आहे. तर आपल्या भारताचा जी एच I score अठ्ठावीस पॉईंट सात असून तो गंभीर श्रेणीमध्ये मोडतो. तर आपल्या भारताची स्थिती पाकिस्तान, बांगलादेश आणि नेपाळपेक्षाही खालावलेली दिसून येत आहे. तर या निर्देशकांमध्ये कुपोषण, बालमृत्यू आणि बालकांच्या वाढीचे प्रमाण देखील मोजले जाते. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला आठवा, तर विद्यार्थी मित्रांनो, U N G C N I चे नवीन अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, वैशाली निगम सिन्हा यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? तर वैशाली निगम सिन्हा यांची. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर वैशाली निगम सिन्हा यांची U N G C N I च्या अध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली. तर त्या रिन्यू कंपनीच्या सहसंस्थापक असून खाजगी क्षेत्रातून अध्यक्षपदी निवड होणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. तर त्यांच्या नेतृत्वामध्ये ई एस जी व एस डी जी उद्दिष्टांना गती देखील मिळणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला नववा, तर कोणत्या इस्रो प्रमुखांना जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे option A, doctor V Narayanan यांना. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय अंतराळ संशोधन संघटनेचे म्हणजेच इस्रोचे विद्यमान अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव डॉक्टर व्ही नारायणन यांना अलीकडेच प्रतिष्ठित जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आलेला आहे. तर हा पुरस्कार भारतातील उल्लेखनीय वैज्ञानिक सन्मानांपैकी एक आहे, जो विज्ञान, शिक्षण आणि संस्कृती क्षेत्रामध्ये खोलवर प्रभाव पाडणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. यानंतर पुढील प्रश्न, सशस्त्र सीमा दल म्हणजेच एस एस बी चे सव्वीसावे महासंचालक म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, संजय सिंघल यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? तर संजय सिंघल यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचचे उत्तर प्रदेश कॅडरचे I P S अधिकारी आणि सध्या बी एस एफचे विशेष महासंचालक म्हणून कार्यरत असलेले संजय सिंघल यांची सशस्त्र सीमा दल म्हणजेच एस एस बीचे नवीन महासंचालक म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, सशस्त्र दलाचे मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये आणि स्थापना झाली वीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न अकरावा असणार आहे आपला, तर पेन ट्रान्सलेट पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, गीतांजली श्री यांना नुकताच मिळालेला आहे. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गीतांजली श्री यांच्या हत्ती येथे राहत होतो या हिंदी कथेला दोन हजार पंचवीस मध्ये पेन भाषांतर पुरस्कार नुकताच मिळालेला आहे. तर या कथेचे भाषांतर डेझी रॉकवेल यांनी आपले शहर तो वर्ष या शीर्षकाने केले. तर हा पुरस्कार साहित्यिक भाषांतरातील उत्कृष्ट योगदानासाठी दिला जातो आणि तो खूप प्रतिष्ठित देखील मानला जातो. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला बारावा. तर आपल्या भारतातील पहिली ए I powered anganwadi कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आली आहे. कोणत्या? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रातील नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भारतातील पहिली ए आय चलित अंगणवाडी सुरू केलेली आहे. तर आपल्या महाराष्ट्राची राजधानी काय आहे? तर मुंबई. सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. राष्ट्रीय उद्यान आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. यानंतर पुढील प्रश्न आहे तेरावा. तर आंतरराष्ट्रीय वाघ दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, एकोणतीस जुलै रोजी आंतरराष्ट्रीय वाघ दिवस साजरा केला जातो दरवर्षी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एकोणतीस जुलै रोजी आंतरराष्ट्रीय वाघ दिवस साजरा केला जातो. तर वाघांचे संवर्धन, जंगलांचे संरक्षण आणि जैवविविधतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी हा दिवस पाळला जात असतो. तर दोन हजार दहा मध्ये रशियातील सेंट पीटर्सबर्ग येथे झालेल्या टायगर समिटमध्ये याची घोषणा करण्यात आली होती. तर आपल्या भारतामध्ये वाघांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न देखील सुरू आहेत, हे सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, एफ आय डी महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण नुकतीच बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, दिव्या देशमुख बनली आहे. कोण आहे ती? तर दिव्या देशमुख. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एकोणीस वर्षीय दिव्याने दोन हजार पंचवीसचा एफ आय डी महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकला. तर तिने अंतिम सामन्यामध्ये कोनेरू हम्पीला हरवून ऐतिहासिक विजय नोंदवला आहे. तर महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला देखील ठरली आहे. तर एवढेच नाही तर दिव्या आपल्या भारताची चौथी महिला ग्रँडमास्टर देखील बनली आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, एफ आय डी म्हणजेच आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ आणि स्थापना झाली वीस जुलै एकोणीसशे चोवीस मध्ये. कशाची? तर आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाची. मुख्यालय आहे लॉसने, स्वित्झर्लंडमध्ये. सध्याचे अध्यक्ष आहेत अर्काडी होकोविच आणि सध्याचे उपाध्यक्ष आहेत विश्वनाथन आनंद. यानंतर पुढील प्रश्न, संसद टीव्हीचे सध्याचे सीईओ कोणाला नियुक्त केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, उत्पल कुमार सिंग यांना सध्या नुकतेच नियुक्त केले आहे. तर लोकसभा सचिव जनरल श्री उत्पल कुमार सिंग यांना अतिरिक्त दायित्व म्हणून संसद टीव्हीचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सीईओ म्हणून नेमण्यात आले आहे. तर त्यांनी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या भूमिकेतील कार्यभार स्वीकारला आणि ते सध्या संसदीय वाहिनीसाठी संचलित करत आहेत.
यानंतर पुढील प्रश्न, भारतीय सैन्याने कोणत्या ऑपरेशनद्वारे जम्मू काश्मीरमधील पाकिस्तानी आतंकवादी यांना कंठस्नान घातले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑपरेशन महादेवद्वारे. कोणत्या? तर ऑपरेशन महादेवद्वारा. याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय सैन्याने ऑपरेशन महादेव अंतर्गत जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याचे मास्टरमाइंड सुलेमानी शहा व इतर पाकिस्तानी आतंकवाद्यांचा खात्मा केला. तर अठ्ठावीस एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हे ऑपरेशन भारतीय सैन्य, सी आर पी एफ आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संयुक्तपणे पार पाडले आहे. तर हे मोठे यश मानले जात आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, कोणती संस्था ऑपरेशन सिंदूर आणि कॅप्टन शुभांशु शुक्ल यांच्यावर पाठ्यक्रम सुरू करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option B N C E R T ही संस्था. कोणती? तर N C E R T ही. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या माहितीकडे. तर राष्ट्रीय शैक्षिक अनुसंधान आणि प्रशिक्षण परिषद म्हणजेच N C E R T कडून इयत्ता तिसरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑपरेशन सिंदूर आणि ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्लाच्या अंतरिक्ष मिशनवर आधारित दोन विशेष मॉड्यूल पाठ्यक्रमात समाविष्ट केले जाणार आहेत. तर या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपल्या भारताच्या सैन्य नैपुण्य व देशभक्तीची जाण निर्माण करण्यात येणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, दरवर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एक ऑगस्ट रोजी साजरी केली जाते. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे आपल्या महाराष्ट्रातील एक क्रांतिकारी विचारवंत लेखक, लोककवी आणि समाजसुधारक होते. तर त्यांची जयंती दरवर्षी एक ऑगस्ट रोजी साजरी केली जाते. तर त्यांनी तमाशा, पोवाडा, लावणी यांसारख्या लोककलेच्या माध्यमातून शोषित वंचितांच्या दुःखांना आवाज दिला आहे. तर एक ऑगस्ट हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः वंचित समाजामध्ये अत्यंत आदरपूर्वक व प्रेरणादायी उत्साहाने साजरा होतो. तर त्यांच्या साहित्याने आणि काव्याने सामाजिक अन्यायाविरुद्ध लढा देखील दिलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे एकोणीसावा. तर खालीलपैकी कोणाची भारतीय रिझर्व्ह बँकेच्या केंद्रीय मंडळावर संचालक म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अनुराधा ठाकूर यांची. कोणाची? तर अनुराधा ठाकूर यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्र सरकारने आर्थिक व्यवहार विभागाच्या सचिव अनुराधा ठाकूर यांची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयच्या केंद्रीय मंडळावर संचालक म्हणून नुकतीच नियुक्ती केली आहे. तर त्या अजय सेठ यांची जागा घेणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, मॉर्निंग कन्सल्टने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेता कोणते बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ते बनले आहेत आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. कोण? तर नरेंद्र मोदी. तर यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्यामध्ये बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय व स्मारक स्तूप चे नुकतेच अनावरण करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बिहार या. कोणत्या? तर बिहार या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय व स्मारक स्तूप आपल्या भारतातील बिहार राज्यातील वैशाली जिल्ह्यामध्ये वैशालीगड तर यामध्ये उघडण्यात आले आहे. तर या स्मारकाचे उद्घाटन एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले आहे. तर त्यावेळी पंधरा देशांतील बौद्ध भिक्षूंनीही उपस्थिती दर्शवली. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारताचे पहिले हिंदी माध्यमातील M B B S college कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी मध्य प्रदेश या राज्यामध्ये सुरू होणार आहे. कोणत्या? तर मध्य प्रदेश या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताचे पहिले हिंदी माध्यमातील M B B S college Madhya Pradesh राज्यातील जबलपूर शहरामध्ये सुरू होणार असून हे दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस शैक्षणिक सत्रापासून मोठ्या अनोख्या पद्धतीने पन्नास M B B S seat सोबत उघडले जाईल. तर संपूर्ण अभ्यासक्रम, परीक्षा आणि नैदानिक प्रशिक्षण हिंदी माध्यमात चालणार आहे. यानंतर पुढील प्रश्न तेविसावा आहे, तर कोणत्या राज्य सरकारने राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान सुरू करण्याचा मोठा निर्णय घेतला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महाराष्ट्र सरकारने. कोणत्या? तर महाराष्ट्र सरकारने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र सरकारने एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्याचा निर्णय घेतला आहे. तर या अभियानामध्ये पंचायत राज संस्थांना त्यांच्या कामगिरीवर आधारित पुरस्कार व प्रोत्साहन मिळणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, नुकतेच कोणत्या देशाने भारतावर रशियन संरक्षण आणि ऊर्जा वस्तू खरेदी केल्याबद्दल भारतीय आयातीवर पंचवीस टक्के कर आणि दंड आकारण्याची घोषणा केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका या. कोणत्या? तर अमेरिका या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अमेरिकेने भारतावर पंचवीस टक्के आयात कर आणि दंड लागू करण्याची घोषणा केली आहे. तर आपल्या भारताने रशियाकडून संरक्षण व ऊर्जा वस्तू खरेदी केल्यामुळे हे पाऊल उचलले गेले आहे. तर ट्रम्प प्रशासनाने हे आपल्या भारताच्या रशियाशी वाढत्या संबंधांविरोधामध्ये घेतलेले धोरणात्मक आणि व्यापारात्मक निर्णय मानले जात आहेत. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये जगातील सर्वात शक्तिशाली नॉन न्यूक्लिअर बॉम्ब गजाबचे अनावरण करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तुर्किया. कोणत्या? तर तुर्किया. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर तुर्कीने नऊशे सत्तर किलो वजनाचा गजाब बॉम्ब सादर केला, जो आतापर्यंतचा सर्वात शक्तिशाली अण्वस्त्र नसलेला बॉम्ब आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे सव्वीसावा आपला, तर काझीरंगा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे जो वाघांच्या घनतेच्या बाबतीत जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आसाम या. कोणत्या? तर आसाम या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कर्नाटकातील बंदीपूर व्याघ्र प्रकल्प आणि उत्तराखंडमधील कार्बेट राष्ट्रीय उद्यानानंतर आसाममधील काझीरंगा येथे वाघांची घनता सर्वाधिक आहे. तर हे अभयारण्य त्यांच्या एकशिंगी गेंड्यासाठी खूप प्रसिद्ध आहे आणि काझीरंगा व्याघ्र प्रकल्प आसाम राज्यातील गोलाघाट आणि नागाव जिल्ह्यामध्ये आहे आणि हे उद्यान चारशे तीस चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये पसरलेले आहे आणि एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून देखील घोषित केले होते. तर वाघांव्यतिरिक्त गेंडा, हत्ती, रानम्हशी आणि दलदलीचे हरण देखील येथे आढळतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सहा मध्ये काझीरंगा हे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या संतांची सप्त शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी म्हणजेच सातशे पन्नासाव्या जयंतीसाठी आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी संत ज्ञानेश्वर महाराज. कोणत्या? संत ज्ञानेश्वर महाराज. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र शासनाने संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंती सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी साठी दोन हजार पंचवीस वर्ष विशेष असणे घोषित केले आहे. तर राज्यपालांनी ही जयंती साजरी करण्यासाठी एक विशेष लोगो लॉन्च केला होता. तर आळंदी येथे महोत्सवाच्या संदर्भात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये युवा मराठी संमेलन आणि इतर सांस्कृतिक उपक्रम देखील होते. यानंतर पुढील प्रश्न, यंदाच्या आंतरराष्ट्रीय वाघ दिनाच्या निमित्ताने आपल्या महाराष्ट्रामध्ये किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकूण सहा. किती? तर सहा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर यंदाच्या आंतरराष्ट्रीय वाघ दिनाच्या निमित्ताने आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण सहा व्याघ्र प्रकल्प म्हणजेच टायगर रिझर्व्ह आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या सहा व्याघ्र प्रकल्पाची यादी आपण खालीलप्रमाणे पाहूया. तर अमरावतीमधील कोणता आहे? तर मेळघाट व्याघ्र प्रकल्प, चंद्रपूरमधील आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कुठला आहे? तर कोल्हापूर सातारा. यानंतर नावेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे गोंदिया आणि भंडारा, बोर व्याघ्र प्रकल्प वर्धा आणि पेंच व्याघ्र प्रकल्प आहे नागपूरमधील. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, स्पष्टीकरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण सहा व्याघ्र प्रकल्प कार्यरत आहे. तर वाघांचे संरक्षण, संवर्धन व त्यांची संख्या वाढविण्यासाठी हे प्रकल्प प्रोजेक्ट टायगर अंतर्गत चालवले जात असतात. तर यामुळे आपले महाराष्ट्र हे देशातील अग्रगण्य वाघ संवर्धन राज्य म्हणून ओळखले जाते. तर ताडोबा सर्वात प्रसिद्ध प्रकल्प मानला जातो, हे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला एकोणतीसावा. तर कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वात जास्त काळ सलग कार्यकाळ बजावला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उत्तर प्रदेश या. कोणत्या? तर उत्तर प्रदेश या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर योगी आदित्यनाथ यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक काळ काम करण्याचा पंडित गोविंद वल्लभ पंत यांचा विक्रम नुकताच मोडला आहे. तर गोविंद वल्लभ पंत यांनी आठ वर्षे एकशे सत्तावीस दिवस स्वातंत्र्यापूर्वीच्या पंतप्रधान पदांच्या कार्यकाळासह सतत राज्यांचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिले आहे. तर एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत योगी आदित्यनाथ आठ वर्ष आणि एकशे पस्तीस दिवसांपासून पदावर आहेत, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर प्रदेशविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. सध्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, सध्याचे राज्यपाल आनंदीबेन पटेल आणि राष्ट्रीय उद्यान दुधवा, पिलीभीत, अमरगड, राणीपूर वन्यजीव अभयारण्य. यानंतर राज्य प्राणी आहे बारासिंगा, राज्य पक्षी सारस. लोकसभेच्या जागा एकूण ऐंशी, राज्यसभेच्या एकूण जागा आहेत एकतीस. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसावा. तर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना पदावरून हटवून त्यांच्या जागी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दत्तात्रय भरणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? तर दत्तात्रय भरणे यांची नियुक्ती. ठीक आहे. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर जुलै दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. तर शिंदे सरकारने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना त्यांच्या पदावरून हटवले असून त्यांच्या जागी दत्तात्रय भरणे यांची नुकतीच नियुक्ती केली आहे. तर दत्तात्रय भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटाचे नेते आहेत आणि राज्यातील कृषी क्षेत्रामध्ये अधिक कार्यक्षमतेने धोरण राबविण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हा निर्णय घेतल्याचे सांगितले जात आहे. तर मोठा निर्णय आहे. यानंतर एकतीसावा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला आजचा. लक्ष द्या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे. तर दिल्लीच्या मुख्यमंत्री क्रीडा प्रोत्साहन योजनेअंतर्गत ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक विजेत्यांना एकूण किती रोख रक्कम दिली जाईल? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी एकूण सात कोटी रुपये रक्कम दिली जाणार आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दिल्ली सरकारने क्रीडा संस्कृतीला चालना देण्यासाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. तर या अंतर्गत ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक पदक विजेत्यांच्या रोख बक्षिसांमध्ये ऐतिहासिक वाढ करण्यात आली आहे. तर सुवर्ण पदकासाठी सात कोटी, रौप्य पदकासाठी पाच कोटी आणि कांस्य पदकासाठी तीन कोटी रुपये रक्कम आहे. तर हीच वाढ आशियाई आणि पॅरा आशियाई पदकांनाही लागू होणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत. दोन प्रश्न आहेत, सर्व विद्यार्थ्यांनी प्रश्नाकडे लक्ष द्या. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे नवीन क्रीडा व अल्पसंख्याक विकास मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे खूप. तर आपल्या भारतातील पहिली ए I powered anganwadi कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर याचे देखील योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्व विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.